कार्यकर्ता, प्रत्येक तालुक्यातला माणूस सुभाष वानखेडेच्या बांधलेल्या घराच्या वास्तुशांतीला आला. माधवरावनं घर बांधले माहित आहे की नाही तुम्हाला?
नाही बा. खोटं माहित नाही हो.
माहित आहे की नाही?
खोटं खोटं.
माधवरावनं घर बांधले.
खोटं हो.
माधवरावनं घर बांधले नांदेडला. आणि ते कसं बांधलंय? स्वतःच्या बायकोला केलं पत्रकार. माधवरावची बायको पत्रकार आहे. हा, कोणी पाहिले? कधी बातमी लिहिली? कधी आमच्या प्रेस कॉन्फरन्सला आली? कधी आमच्याकडे कधी चार प्रश्न विचारले? माधवराव पाटलाच्या पत्नी हे खरंच पत्रकार आहेत का?
नाही नाही.
इमानदारनं सांगायचं. मग या बैमानानं त्या पत्रकार कॉलनीमध्ये घर बांधलं कसं? कसं काय बांधलं बाबा तुम्ही? आज ते.